जयसिंगपूर स्टेशन रोड बनला कचरा टाकण्याचा अड्डा, रस्त्यावर कचरा, आरोग्य खात्याने घेतली गांधारीची भूमिका. निवडणुकीपूर्वी नागरिकांना चांगल्या चांगल्या भूलभुलैया आश्वासने देणारे व खोटी आश्वासने देऊन निवडणुकीनंतर जनतेकडे पाठ फिरवलेले ते सर्व नेते सध्या काय करतात? शहरवासियांच्या अनेक समस्या असून आता सोडवायला या अशी हाक मारण्याची गरज निर्माण झाली असताना जयसिंगपूरमध्ये कचरा प्रश्न पेटणार आहे. लोकप्रतिनिधी फक्त मी मोठा तू मोठा यावर लक्ष देत वेळ काढूपणा करत आहेत. त्यात डिसेंबर 2016 पासून जयसिंगपूर शहरातील कचरा चिपरी येथील खणीत टाकण्यास गावकऱ्यांनी विरोध केल्यानंतर गेल्या 4 महिन्यात शहरातील कचरा डम्पिंगसाठी नवीन जागेसाठी अनेक शर्तीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. काही दिवस खामकर मळ्यातील विहिरीत कचरा टाकण्यास सुरुवात केली, मात्र सध्या ती मोकळी असलेली विहीर कचऱ्यामुळे भरली असून आता कचरा कुठे टाकायचा हा ज्वलंत प्रश्न पालिका प्रशासन आणि नगराध्यक्षा सौ नीता माने यांना पडला असताना शहराच्या बाहेर कचरा डेपोसाठी जागा पाहण्यासाठी प्रयत्न करण्यापेक्षा रेल्वे स्टेशन रोडवरील गणेश कॉलनी शेजारील दत्त मंदिर नजीकच्या छोट्या नाल्यात गेली 8 दिवस दररोज कचरा डेपो करण्याचे काम सुरू आहे. नगराध्यक्षा सौ नीता माने यांनी ताराराणी आघाडीचे नगरसेवक आणि पालिकेच्या आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांसह कचरा ठेका घेणारे कंत्राटदार ही जागा निवडली होती. येथे शेजारी डॉक्टरांचे निवासस्थान आहे, तसेच नागरी वस्तीही आहे. कचऱ्यामुळे आरोग्याचा प्रश्न उद्भवला असून जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना येथील नागरी वस्तीचा व त्यांच्या आरोग्याचा विसर पडला आहे. गेले 8 दिवस कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागतोय, पण याला इलाज नाही. सर्वसामान्य जनतेच्या भावना लोकप्रतिनिधींसह नगराध्यक्षा सौ माने यांना दिसत नाहीत काय, असा सवाल उपस्थित झालाय. कचरा टाकायला सुरुवात झाली खरे, मात्र कचरा डम्पिंग करताना मनमानी पद्धतीने कचरा पलटी करण्यात येत असून सध्या या मार्गावर मोकाट भटकी डुकरांचा व मोकाट गाढवांचा येथील नागरिकांना व या मार्गावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांसह पादचाऱ्यांना या भटक्या जनावरांमुळे नाहक त्रास सोसावा लागत असून कचरा डेपोवर अशी जनावरे रस्त्यावर उभारत असल्या कारणाने सध्या हा रस्ता अपघातास निमंत्रण देत आहे. कचरा टाकून त्यावर भर म्हणून मुरुम टाकून मुजवण्याचा प्रकारही सुरू आहे. आरोग्य खाते व लोकप्रतिनिधी वातानुकूलित दालनात जोमात आणि नागरिक दुर्गंधीयुक्त वातावरणात कोमात अशी अवस्था गेल्या 5 दिवसांपासून या ठिकाणी दिसत आहे.
प्रत्येक वर्षी पावसाळ्यात हा नाला तुडुंब भरून वाहतो. सध्या या ठिकाणी कचरा डेपो झाल्याने बाजूला असलेल्या नागरी वस्तीत गटारीचे पाणी व पावसाचे पाणी घुसणार यात तीळ मात्र शंका नाही. निवडणुकीपूर्वी आरोग्याच्या बाबतीत अनेक चांगल्या चांगल्या घोषणा झाल्या, मात्र या घोषणा निवडणुकीपुरत्या मर्यादित होत्या की काय असा प्रश्न नागरिकांच्यातून उपस्थित झाला. येथील नागरिकांनी पालकमंत्र्यांना साकडे घालण्याच्या तयारीत असल्याची चर्चा बुधवारी सकाळपासून सुरू होती. शहराच्या विकासासाठी जनता जनार्दनाने लोकप्रतिनिधींसह आरोग्याच्या बाबतीत अभ्यासू व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर सौ नीता माने यांना भरभरून मते देऊन निवडून दिले. सध्या शहरातला कचरा मिळेल त्या ठिकाणी कसे टाकून मोकळे होता येईल यावर जास्त लक्ष आहे की काय अशी चर्चा रंगली आहे. नगराध्यक्षांना भेटायला जा, नगराध्यक्ष दालनात बसावे म्हटले की त्या ठिकाणी नगरसेवक कमी तर प्रबोधन करणाऱ्यांची संख्या वाढत असल्याने काही नागरिक रिकाम्या हाती निराशा घेऊन परत येतात, अशी ही चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे जयसिंगपुरात पुन्हा कचरा प्रश्न पेटणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.